Kolhapur शहरामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून आम्ही फलक लावण्यात आले. शिवसेना शहर कार्यालय माझं जिथं आहे त्या स्पॉटमध्ये, तर वरिष्ठ लेवलला पोलीस प्रशासनावर दबाव टाकून आम्ही लावलेले बोर्ड फलक काढण्यात आले. ते फलक सांकेतिक शब्द देखील नव्हते, फक्त आणि फक्त उद्धव साहेबांचे फोटो आणि बाळासाहेब ठाकरे साहेबांचे फोटो होते. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझा एक प्रश्न आहे, शिवसेना शहर प्रमुख या नात्यानं, मातोश्रीच्या बाहेर तुमची लोक फलक लावतात की नाही? मग आम्ही लावल्यानंतर तुमच्या पोटात पोटशूळ का उठतं? हा आमचा मूळ मुद्दा. पण ठीक आहे, असू दे, पोलीस प्रशासनावर दबाव टाकून यांनी फलक काढले ते, पण नेमकं kolhapur शहरामध्ये मुख्यमंत्री महोदय कशासाठी येणार आहेत ते मला काल रात्री समजलं. मला वाटते आम्ही लहान असल्यापासून मी कुंभमेळा पाहत आलो टीव्हीवर, एकदा दोनदा, लाईव्हमध्ये मला कधी पाहायला मिळाला नाही कुंभमेळा. त्या कुंभमेळ्यामध्ये संत, ऋषी, मुनी, चांगले साधू, म्हणजे भारत देशातली तत्वनिष्ठ माणसं ज्यांनी संसाराचा त्याग केला, अशी लोक त्या कुंभमेळ्यामध्ये असतात. आणि आपल्या इथं काहीतरी असा एक मेळा कुंभमेळ्यासारखा म्हणजे चुकीच्या लोकांचा भरतोय, त्यामध्ये अगदी गब्बर सिंग, सांबा, कालिया, शक्ती कपूर, गुलशन ग्रोवर, अमरीश पुरी अशी सगळी महाराष्ट्र स्टेटमधली जी खलनायक आहेत त्यांचा मेळा काहीतरी गांधी मैदानात भरणार आहे असं मला समजतं. म्हणजे माझ्या जीवनात मला 48 वर्षे पूर्ण झाली, 50 पर्यंत पोचत आलो, इतक्या वर्षात पहिल्यांदा खलनायकांचा मेळावा पाहायला मिळणार, आमचं सौभाग्य आहे.
कोल्हापुरात शिवसेनेच्या राष्ट्रीय अधिवेशनानिमित्त एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा गांधी मैदानात होणार असून त्या मार्गावर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे बॅनर झळकवल्याने तो शहरात चांगला चर्चेचा विषय झाला. त्यानिमित्ताने दोन्ही शिवसेनेतील चुरस आणि खुन्नसही पाहायला मिळत आहे. ठाकरे शिवसेनेचे शहर प्रमुख ravikiran ingawale यांनी ही बॅनर लावली. त्यातून तणाव होऊ नये म्हणून पोलिसांनी त्यातील 2 बॅनर काढली तरी अजूनही 2 बॅनर झळकत आहेत. ठाकरे यांच्या बॅनरला विरोधक भ्याले अशी प्रतिक्रिया जी आहे ती ravikiran ingawale यांनी व्यक्त केली आहे. पाहूया ravikiran ingawale काय म्हणाले.
सगळे खलनायक महाराष्ट्रातले एकत्र आम्हाला पाहायला मिळतात. हे आमचं सौभाग्य समजतो. त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. अशाच पद्धतीनं त्यांचं खलनायकीचं पिक्चर हिट करून दाखव. सन 2024ची वाट जनता पाहत आहेच. हे खलनायक कितपत टिकतात की शक्ती कपूरचा रोल दुसरा कोणतरी करायला येतो याची आम्ही वाट पाहत आहोत. ज्या पद्धतीने यांनी अन्यायात्मक दर्शन घडवलं, काल रात्री 8, 10, 15 शिवसैनिकांना पोलीस प्रशासनानं ताब्यात घेतलं, बोर्ड लावायचा नाही, झेंडा लावायचा नाही, अशा पद्धतीनं दमदाटी करत जर ही लोक अशी वागणूक देत असतील दंडुकशाहीची, तरी दंडुकशाही शिवसैनिक आम्ही कधी खपवून घेतलेलं नाही, खपवून घेणारही नाही, याची खबरदारी घ्यावी. आणि पुनश्च एकदा आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की ह्या महाराष्ट्र स्टेटमधील सर्व खलनायकांना शिवसेना शहर प्रमुख या नात्यानं माझ्या हार्दिक हार्दिक मनापासून शुभेच्छा. तुमचं हे पहिलं आणि शेवटचं अधिवेशन यशस्वी हो हीच ईश्वरचरणी.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.